नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येकाच्या आयुष्यात रोज असतो, पण फार थोडे लोक त्याला नीट समजून घेतात. तो विषय आहे Attachment and Detachment. खूप वेळा आपण म्हणतो, "I am stressed, I feel emotionally drained, I have dry emotions, my emotions are dried now, I feel anxious without reason." पण बहुतेक वेळा यामागचं मूळ कारण असतं, आपण खूप अटॅच झालेलो असतो. आजचा व्हिडिओ हे सांगणार नाही की भावना ठेवू नका, be heartless, no, never. लोकांपासून दूर राहा, अजिबात नाही, बिलकुल नाही. आज आपण हे समजून घेणार आहोत, Attachment म्हणजे काय, ती कधी अनहेल्दी होते आणि Detachment म्हणजे काय आणि काय नाही. So let's understand attachment म्हणजे काय. सर्वात आधी एक स्पष्ट वाक्य सांगते. Attachment म्हणजे care नाही. Attachment म्हणजे इमोशनल डिपेंडन्सी. म्हणजे एखादी व्यक्ती काम, नातं, पैसा किंवा आउटकम आपल्या इनर पीसचा सोर्स बनतो. Attachment असताना मन म्हणतं, हे असंच झालं पाहिजे, हे गेलं तर मी ठीक राहणार नाही, मी अपूर्ण आहे. I am afraid of losing her or him. याशिवाय मी हॅपी राहणार नाही. बाहेरचं जग स्थिर असेल तरच आत शांतता असेल, तेव्हा Attachment असते. तर मग Attachment तयार कशी होते? Let's take psychological clarity. Attachment तयार होते जेव्हा मन एका गोष्टीला सेफ्टी आणि आयडेंटिटीशी जोडतं. जेव्हा आपण सेल्फवर्थला आपल्या जॉबशी जोडतो, रिलेशनशिपला सिक्युरिटीशी जोडतो, जेव्हा एखादं नातं आपला सोर्स बनतं आपल्या शांततेचं, तेव्हा मनी, पैसा शांततेशी जोडलं जातं, सुरक्षिततेशी जोडलं जातं, अप्रूव्हल, कॉन्फिडन्स याच्याशी जोडलं जातं. जेव्हा हे एक्सटर्नल फॅक्टर्स हलतात, मन लगेच अस्थिर होतं. सेल्फवर्थ जॉबवर डिपेंड, सिक्युरिटी रिलेशनशिपवर डिपेंड, पीस पैशावर डिपेंड, कॉन्फिडन्स अप्रूव्हलवर डिपेंड. ऑफकोर्स हे ना कधी ना कधी हलणारच. मग हे जेव्हा एक्सटर्नल फॅक्टर्स हलतात, मन लगेच अस्थिर होतं. म्हणूनच Attachment fear based असते, लव्ह बेस्ड नसते. तर मग अटॅचमेंटचे साईन काय?
तुम्ही अटॅच आहात हे कसं ओळखायचं? छोट्या गोष्टींनी तुमचा मूड खराब होतो. व्हॅलिडेशन नसेल तर सेल्फ डाऊट येतो, सेल्फ क्रिटिसिझम होतं, सेल्फ सॅबोटाज होतं. जर असं झालं नाही तर हा थॉट येतो. ओव्हर थिंकिंग, कंट्रोल करण्याची गरज निर्माण होते. नात्यात फिअर ऑफ लॉस, अबँडनमेंट, दुरावा, कम्युनिकेशन गॅप तयार होतो. हे सगळं म्हणजे प्रेम नाही, हे सगळं इनसिक्युरिटीज आहेत. Attachment वेगवेगळ्या एरियाजमध्ये कशी दिसते मग? करिअरमध्ये माझं अप्रायझल, रेकग्निशन, प्रमोशन म्हणजेच माझी किंमत. रिलेशनशिपमध्ये तो ती बदलली नाही तर मी सुखी नाही. मला जर ही व्यक्ती मिळालीच नाही तर मी अपूर्ण. मी अपेक्षांवर उतरलो नाही तर मी चुकीचा. माझ्या वागण्यामुळे जर त्रास झाला तर. पैशांच्या बाबतीत कधीच पुरेसं नाही. सोशल इमेजच्या बाबतीत लोक काय म्हणतील. ही झाली Attachment. Attachment म्हणजे जगण्यावर ओझं. आता हे नीट लक्षात घ्या, प्रॉब्लेम care नाही, प्रॉब्लेम आहे ओव्हर Attachment. म्हणून सोल्युशन डिस्टन्स नाही, सोल्युशन आहे Detachment. आपण जेव्हा अटॅच होतो तेव्हा बहुतांशी काय करतो? सायलेंट ट्रीटमेंट, ब्रेड क्रम्स यांचे शिकार होतो. पण या व्यतिरिक्त जर आपण डिटॅच राहिलो तर सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. Detachment म्हणजे नेमकं काय मग? Detachment म्हणजे भावना नसणं नाही, इमोशनलेस होणं नाही, रिस्पॉन्सिबिलिटी सोडणं नाही. Detachment म्हणजे emotional involvement without emotional slavery. म्हणजे काम करतो पण बर्नआउट नाही, प्रेम करतो पण स्वतःला हरवत नाही, काळजी करतो पण चिंताग्रस्त नाही. Detachment इनर स्टॅबिलिटी देते. Detachment is equal to inner stability first. तर मग Attachment आणि Detachmentमध्ये फरक काय? Attachment म्हणते हे झालं तरच मी ठीक, ती व्यक्ती मला मिळाली तरच मी पूर्ण. Detachment म्हणते हे महत्त्वाचं आहे पण माझं अस्तित्व यावर अवलंबून नाही.
Attachment fear, control आणि अँझायटी तयार करते. Detachment क्लॅरिटी, एक्सेप्टन्स आणि काम ॲक्शन देते. Attachment नेहमी आउटकम बेस्ड असते. Detachment नेहमी प्रोसेस बेस्ड असते. Detachment म्हणजे care कमी होणं नाही. खूप लोकांना वाटतं, if I detach, I will stop caring. No, never. Detached person cares deeply but reacts wisely. Care plus fear is equal to attachment. Care plus awareness is equal to detachment. फरक फक्त फिअरचा आहे, प्रेमाचा नाही. Detachment का आवश्यक असते मग? जीवनात अनसर्टन्टी असते. ऑफकोर्स अनसर्टन्टी, लोक बदलतात, प्लॅन्स फेल होतात, रोल्स शिफ्ट होतात. इथे सगळंच जर अनसर्टन असेल आणि आपण सगळ्याशीच जर अटॅच झालो तर ऑफकोर्स आपण तुटले जाणार. Detachment तुम्हाला ॲडॉप्ट करायला शिकवतं, म्हणून detachment emotional resilience वाढवतं. So in our day to day life आपण काय करू शकतो? दररोज एकदा स्वतःला विचारा, am I attached or am I caring? जर उत्तर फिअर, प्रेशर, कंट्रोल असेल, तिथे detachment सुरू करा. एक लाईन वापरा, I care but I don't collapse. Why this matters? Weak people escape life. Attached people suffer in life. Detached people handle life smartly. Detachment म्हणजे कोल्ड होणं नाही. समोरच्याला सायलेंट ट्रीटमेंट, ब्रेड क्रम्स किंवा इतर गोष्टी, हॉट अँड कोल्ड बिहेवियर देणं नाही. Detachment म्हणजे स्ट्रॉंग होणं. आज एकच वाक्य लक्षात ठेवा, attachment makes life heavy, detachment makes life manageable. जीवन पळायला सांगत नाही, जीवन भावनिक स्थैर्य मागतं आणि detachment हेच स्थैर्य आहे. Detachment म्हणजे पळ काढणं नाही, सॅक्रिफाईस करणं नाही. Detachment म्हणजे स्थैर्य, भावनिक स्थैर्य. जर हा व्हिडिओ तुमच्याशी कनेक्ट झाला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा.
Till the next video, stay grounded, stay aware. Thank you.